जमिनीत रक्षा विसर्जन म्हणजे पंचमहाभूतांशी पुनर्मिलन, डॉक्टर सावजी. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. अंत्यसंस्कारानंतर मृत व्यक्तीची रक्षा राख वाहत्या पाण्यात विसर्जित करण्याची प्रथा आहे. पंचतत्वाने बनवलेले मानवी शरीर जलतत्वात प्रवाहित व्हायला मा- प्रवाहित व्हायला पाहिजे, परंतु आज अनेक ठिकाणी प्रवाही जल उपलब्ध नसते. तसेच ही कृती जलप्रदूषणास कारणीभूत ठरते. ही रक्षा म्हणजेच ही राख विसर्जन शेतामध्ये किंवा झाडांच्या अवतीभोवती टाकण्यामागे नवा शास्त्रीय दृष्टिकोन समोर आला आहे. यामध्ये अग्निसंस्कारानंतर रक्षा जलतत्वाऐवजी पृथ्वीतत्वात जमिनीत विसर्जित केल्यास झाडांना ते उत्तम खत म्हणून कामी येतं. राखेत पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे सूक्ष्म घटक असतात. ते मातीची सुपीकता वाढवतात. हीच जाणीव ठेवून डॉक्टर कावलकर व परिवार यांनी आपल्या आईच्या रक्षा विसर्जनाच्या या नवीन विचारास चालना दिली व आईच्या स्मृतिप्रित्यर्थ एक झाडही लावण्यात आले. श्रीमती लीलाबाई श्रीरामपंत कावलकर यांच्या निधनानंतर तिसऱ्या दिवशी त्यांच्या रक्षा प्रयास वनातील झाडांभोवती विसर्जित केल्या. ही राख झाडांच्या वाढीस उपयुक्त असून त्यामुळे सूक्ष्म जैविक क्रियाशीलता वाढते. जलप्रदूषण टाळून जमिनीत रक्षा विसर्जन म्हणजे आत्म्याच्या मुक्तीचा, पंचमहाभूतांशी पुनर्मिलनाचा भाव असा पर्यावरणपूरक संदेश यामधून दिला गेलाय. ही कृती म्हणजे जीवनचक्राचा पूर्णत्व बिंदू होय. यवतमाळकरांनी याचे अनुकरण निश्चित करावे असे विचार अमरावतीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अविनाश सावजी यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. याप्रसंगी अनेक समाज बांधव व प्रयासी सदस्य उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.